यंदाच्या श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीचं वैशिष्ट्य म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी, जी मंगळवारी आली असून अतिशय शुभ मानली गेली आहे. अंगारकी योग जुळून आलेला असून श्रावण संकष्टी चतुर्थी अनेकार्थ महत्त्वाची मानली जाते. बाळकृष्णासाठी यशोदा मातेनेही या संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं होतं, अशी ही मान्यता देखील आहे. तर भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीच्या अगदी काही दिवस आधी श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीचं व्रत येतं. त्यामुळे श्रावणी संकष्टी चतुर्थीचं महत्त्व अनन्यसाधारण मानलं गेलं आहे. अंगारकी संकष्टी वर्षातून एकदा किंवा दोनदाच येत असल्याने भाविकांमध्ये या तिथीचं वेगळं महत्त्व आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीला सिद्धिविनायक मंदिरात वेशभूषा आणि उत्सव असतो. 12 ऑगस्ट 2025 रोजी मंगळवारी अंगारिका संकष्टी आली आहे. मंगळवारी अंगारिका संकष्टी चतुर्थीनिमित्त मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. यासाठी मंदिर प्रशासनाकडून विशेष तयारी देखील केली जाते. तर या दिवशी पहाटेपासूनच दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. मंदिराला आकर्षक फुलांची सजावट देखील केली गेली होती. तर मंदिर दर्शनासाठी रात्रभर खुले असते आणि दर्शनाच्या वेळांमध्ये देखील बदल केला जातोय. या दिवशी काकड आरती, महापूजा आणि इतर धार्मिक कार्यक्रम देखील आयोजित केले गेले आहे.